निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
अखेर बदगी बेलापूर येथील दुहेरी हत्याकांडातील आरोपी दत्तात्रय उर्फ बापू प्रकाश फापाळे याच्या मुसक्या आवळण्यात अकोले पोलिसांना मोठं यश मिळालंय. अकोले पोलिसांनी अवघ्या चोवीस तासांत दबा धरून बसलेल्या जंगलातून या आरोपीच्या मुसक्या आवळल्या. आरोपीच्या मुसक्या आवळल्याची बातमी पठार भागात वाऱ्यासारखी पसरली आणि बदगी बेलापूरसह मृत महिलांच्या नातेवाईकांनी सुटकेचा निश्वास सोडला. सख्खा भाऊ मयत झाल्यानंतर त्याच्या मयतीचा खर्च भाऊजईने दिला नाही, त्यामुळे तिच्या दिराने हत्या केली आहे. नात्यातील एक महिला भांडण सोडवण्यासाठी गेली असता या माथेफिरूने तिच्यावर देखील कोयत्यानं सपासप वार केले. यात उज्ज्वला अशोक फापाळे व वैशाली संदीप फापाळे अशा दोघींचा जागीच मृत्यू झाला होता. दोघीही रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर आरोपी दत्तात्रय उर्फ बापू प्रकाश फापाळे हा घटनास्थळाहून पसार झाला होता. पोलीस आरोपीचा रात्रभर शोध घेत होते. अखेर आरोपी दत्तात्रय फापाळे हा भोजदरी गावच्या हद्दीत जंगलात लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी याच जंगलातून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. अशोक फापाळे यांचे निधन झालं तेव्हा त्याचा भाऊ तथा आरोपी दत्तात्रय फापाळे यांनी अंत्यविधीसाठी लागणारं साहित्य आणि अन्य खर्च केला होता. मात्र तो गेल्यानंतर यांच्यात जमीन वाटप आणि अंत्यविधीत झालेला खर्च याबाबत कायम वाद होत होते. या वादातूनच दिराने आपल्या दोन भावजयांचा खून केलाय. या घटनेनं अकोले तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. Rajsatta News bureau, Akole.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.